वाठार ग्रामस्थांच्या आंदोलनाला यश, ग्रामस्थांच्या एकजुटीचा विजय. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत तोडगा. हातकणंगले तालुक्यातील वाठार गावातील शासकीय 7.5 एकर भूखंड अंबप येथील बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाला देण्याचा जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय झाला होता. या निर्णयाविरोधात ग्रामस्थांनी तीव्र आंदोलन उभारलं होतं. मागील 17 दिवसापासून साखळी उपोषण सुरू होतं आणि या आंदोलनाची धार तीव्र होत चालली होती. या पार्श्वभूमीवर दिनांक 1 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली समन्वय बैठक घेण्यात आली. या बैठकीस खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकरावजी माने, माजी आमदार राजीव किसन आवळे, माजी आमदार राजू आवळे, शिवसेना जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबपचे अध्यक्ष विजय माने तसेच जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी व तहसीलदार यांच्यासह संबंधित प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान ग्रामस्थांच्या भावना तीव्र असल्याचं लक्षात घेऊन खासदार धैर्यशील माने यांनी संस्थेच्या अध्यक्षांना जागा परत देऊन जनभावनेचा आदर करण्याची विनंती केली. याला संस्थेचे अध्यक्ष विजय माने यांनी संमती दर्शवली. दोन्ही बाजूंचे प्रतिनिधी पुढील 2 दिवसात लेखी स्वरूपात आपलं म्हणणं सादर करणार असून त्यानंतर संबंधित जागा ग्रामस्थांच्या ताब्यात येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. वाठार ग्रामस्थांच्या एकजुटीच्या आंदोलनाला अखेर यश मिळालं असून गावात आनंदाचं वातावरण आहे.
ज्यावेळी ती समितीतली कोण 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 तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे, त्या कागदात काय नमूद झालेलं आहे, तो कागद कशा पद्धतीनं चुकीचा आहे, सह्या कशा खोट्या वापरल्या, कसा कंस चुकीचा केलेला आहे, ह्या जर घटना तुम्हाला पटवून द्यायच्या असतील तर असं प्रत्येकानं भाषणात्मक न बोलता, माझी विनंती आहे, भाषणात्मक न बोलता समजावून सांगण्यासाठी एक कोणतं प्रतिनिधी तयार करा. येताना पेनड्राईव्हमध्ये ते सगळं फीड करून ठेवा, प्रोजेक्टरमध्ये दाखवा, प्रोजेक्टर लावून दाखवा की जेणेकरून हे असं आहे. आणि हा एक तुमचा जो बंच आहे हा बंच कलेक्टर साहेबांच्याकडं नियमानुसार द्या, म्हणजे त्यांनाही कळू दे की नेमकं तुमच्याकडे काय काय डॉक्युमेंट आहे आणि त्या डॉक्युमेंटच्या आधारे कलेक्टर ऑफिसमध्ये काय काय नमूद झालेलं आहे. मग ती बैठक व्यवस्थित.
आमचं दोघांचंही मत, आमदार साहेब तुमच्या वतीनं सांगू का?
हो हो बघ.
आमच्या दोघांच्याही वतीनं विजयराव असं मत आहे की आपण सुद्धा आता दोन पावलं मागे यायला लागले आणि गावाला जे अपेक्षित आहे एवढं सगळं करून आपल्याला जर समजा त्यामधनं काय निष्पन्न होणार आहे, बरं गावची जमीन गावाला राहू आणि त्या अनुषंगानं आपल्याला जो काय पॉझिटिव्ह निर्णय घेता येईल. शेवटी तुम्ही त्या मातीतच मोठं झालाय, त्या तिथनंच सगळे तुमची तीन पिढ्यांचं तुमचं तिथले संबंध आहेत, ऋणानुबंध आहेत, यामधनं आपल्याला पॉझिटिव्ह मार्ग काढूया. त्याचा फायदा निश्चितपणे ग्रामस्थ तुम्हाला अप्रिशिएट करतील, यामधला एक पॉझिटिव्ह अँगल त्या ठिकाणी तयार होईल आणि संस्थेचं गुडविल आहे, म्हणजे हे असं एक दिवसाची संस्था नाही, अनेक वर्षाचं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ते त्या ठिकाणी तयार झालं, त्यामुळे त्या गुडविललाही कुठं धक्का लागणार नाही आणि ग्रामस्थांना त्यांची जमीन त्यांना मिळावी या बाबतीत एकमेकाच्या ह्याच्यामध्ये अंडरस्टँडिंग नाही व्हावं.
एकमेकाच्या हातात हा बरोबर, एकमेकाच्या हातात चांगलं काम व्हावं.
तुम्ही हिअरिंगला म्हणणं मांडाल, ते त्यांचं म्हणणं मांडील, खरं खोटं त्यातला खीस पडत राहील, याच्यावर परत अपिलात जायला जागा आहे, मग परत कोर्टात जायला जागा आहे.
ते अनेक वर्ष.
या सगळ्या गोंधळामध्ये न पडता आज समन्वयाची बैठक कशासाठी, तर गावाची जमीन गावाला आपण काय तुमचा आमदार साहेब असेल तर बरोबर आहे.
साहेब, एक दुसरं एक माहितीसाठी सांगतो, 9 तारखेला काय आम्ही असणार नाही आहे, पण असं एक आदेश आहे.
नाही, माझा आमदार साहेब काय मत आहे, 9 तारखेपर्यंत जायलाच नको, आज विषय संपवा.
हा, ते अगदी बरोबर आहे साहेब.
9 तारखेला काय होईल हिअरिंग होईल.
साहेबांच्या माहितीसाठी वळवी साहेबांचे जे आदेश आहेत ते वळवी साहेबांचे आदेश हे
विषयच नाही. मी ह्याची गरज काय आहे? दोन शब्द बोलते साहेब.
साहेब, जर समजा आमदार साहेब आमचं म्हणणं काय, संस्थेनं जर नाकारलं तर विषय संपला ना.
बघा, आता 18 दिवस तुम्ही उपोषणाला बसलाय खासदार साहेब.
तुम्ही वेगळं काय करण्यापेक्षा मत असेल तर तुमचं माझं असं मत आहे की आपण सर्वजण याच्यामध्ये कटुता संपवणं गरजेचं आहे.
नाही नाही नाही, बरोबर आहे. तुम्ही सांगा तुमचं. होय.
जो निर्णय गावाला अपेक्षित आहे तो सर्वच्या सर्व जमीन आपण परत करावी.
हा, बरोबर आहे.
म्हणजे संस्थेनं एक पुढाकार, एक पाऊल पुढे घ्यावं. शासनाची काय ती ड्युटी भरली असेल, काय केलं असेल ते आपण बघू काय करायचं, पण त्याच्यामध्ये नाही
ते परत देऊ. किती आहे? 35,000 आहे काय?
16 लाख काय?
बघा, ते बघू आपण काय करायचं, त्याच्यामधनं मार्ग काढता येईल.
रिफंड मिळतंय, रिफंड मिळतंय.
पण ते जर रिफंड मिळालं, संस्थेनं ह्या जागेचा आग्रह सोडावा, हे आमचं त्या ठिकाणी मागणी आहे.
रिफंड मिळतंय ना? हा, ठीक आहे, ठीक
तुम्ही जो निर्णय घेशील तो
आणि तो निर्णय जर तुम्हाला मान्य असेल तर आम्ही दोघंही कलेक्टर साहेबांना विनंती करतो की ती ऑर्डर रिव्होक करा.
आहे. ओके.
जी ऑर्डर तुम्ही आता काढलेली आहे 9 तारखेची वेळ सुद्धा राहू नये.
दादा, आजच डिक्लेअर करा,
संस्थेनं जर आपलं मी ते सांगायला लागलो,
करायला करायला
एक चांगला संदेश जाईल.
संस्थेनं जर त्यामध्ये स्वतःचं म्हणणं दिलं आणि जर समजा कलेक्टर साहेबांनी ते ऑर्डर, कारण मागणारच नको म्हणत असेल, आम्ही काय देणारा
करायला करायला. हा हा, टाळा.
नको
नाही, या मागणीच तो
सगळ्या लोकांची भावना आणि तुमचं मत कुठं तर तो एक रिस्पेक्ट म्हणून तुम्ही निर्णय घ्या. तुम्हाला
नाही, म्हणून नको म्हणजे काय की तुम्हीच जर त्याला
त्याबद्दल काय आमचं फायनान्शियल काय संस्था म्हणून कुठलं नुकसान होणं
नाही, ते
कुणी काळजी घ्या.
ठीक आहे, आम्ही घेऊ.
ते करू आम्ही बघतो की आम्ही दोघं आहे की रिफंड देतो.
रिफंड आहे ना, रिफंड देतो म्हटलं. बरं, आता एक शेवटचा मुद्दा खासदार साहेब सांगतील.
नाही, एक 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 मिनिट.
दादा बोलू देत.
नाही नाही, मुद्दा काय सांगतो तुम्हाला, त्यांना आता एक लक्षात घ्या, आता आपण समेट घडवत असताना दोन्ही बाजूचं मन मिलाप झाला पाहिजे, आपल्याला निगेटिव्हिटी त्यामध्ये ठेवायची नाही.
राकेश भाई
तुम्हीही मन मोकळेपणानं काय तुमची अपेक्षा असेल, आता त्यांनी सगळं सांगितलंय, हे प्रत्येक जण व्यक्त झाला, तुम्ही सुद्धा मन मोकळेपणानं बोला आणि आपण याच्यावर
भैया बोला, बोला काय तुम्हाला.
काय झालंय दादा, त्याच्यावर वेगवेगळे नको त्या लेवलचे कुणाकुणाचे ॲलिगेशन, त्यात मला बोलण्यात काही इंटरेस्ट नाही. पण तुम्हाला शेवटी तुम्ही लोकप्रतिनिधी आहे साहेब, प्रशासन आहे, शेवटी तुमचा रिस्पेक्ट म्हणून काय त्याच्या पलीकडे काय माझं वेगळ्या भावना असायचा संबंधच नाही. म्हणजे मी काय उद्या म्हणू शकतोय असं बाबा, म्हणजे बाबा हे असं झालंय, आदेश त्याप्रमाणे झालं, त्यात आता तुम्ही शेवटी जबाबदार माणसं आहे.
यांचं नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी आणि निर्णय घ्या.
त्यांचे पैसे परत द्यायची व्यवस्था लावू.
देतो म्हटलं आम्ही प्रस्ताव पाठवला, तिथे फक्त मदत करा.
काय त्यांचे पैसे फक्त आता एक त्याच्यामधला ग्रामस्थांना जो अपेक्षित असणारा विषय आहे तो साहेब कसा आहे, ज्या पद्धतीनं अंमल फास्ट झाला, संस्थेनं एकदा आपल्याकडनं जशा पद्धतीनं तुमच्याकडे दिलं तसाच अंमल ताबडतोब व्हावा.
पैसे कशाला लावू? हा,
म्हणजे जो गावात
जो 18 दिवस जी लढाई चालू होती, या लढाईमध्ये सर्व जे सहभाग घेतलेत, जे गावकरी आहेत, आमचे माता बहिणी आहेत, हे सर्वांचंच विजय आहे, तुमच्या सर्वांचा विजय आहे, लक्षात ठेवा. जे गोष्ट अशक्य होती तुमच्या सर्वांच्या प्रयत्नामुळं ते शक्य झालेलं आहे. अशी गोष्टी होत नसतात, पण तुम्ही जे एकजुटीने जे लढाई दाखवला त्या लढाईचा हा विजय आहे. आणि 9 तारखेला तुमची जागा तुमच्या नावावर परत वाठार ग्रामपंचायत नावानं ही जागा होणार आहे. त्यामुळे सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो.
आज खासदारांनी आमदारांनी दोघांनी या वठारच्या गावातला जनांदोलन बघितलं, जनतेचा जो रेठा बघितला आणि त्या रेठ्याच्या आधारावरती खासदार साहेबांनी स्पष्टपणे संस्था चालकांना सांगितलं की जनरेठा बघा, जनतेच्या भावनेचा आदर करा आणि संस्था जागा ताबडतोबीनं गावाला द्या.
खासदार साहेबांचं खरोखर आभार व्यक्त करतो, त्यासाठी आमदार साहेबांचा आभार व्यक्त करतो, माझे आमदार सगळ्यांचेही आभार व्यक्त करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आपण परवा चर्चा झाली की फास्ट सांगतो, ही अर्धन्यायिक प्रोसेस आहे आणि अर्धन्यायिक प्रोसेस असल्या म्हणजे थोडक्यात न्यायालयानेच कामकाज आहे. 1 तारीख झाल्या, दुसरी तारीख आता 9 तारीख आहे. मग 9 तारीख असल्यामुळे काय आहे की कलेक्टर सर असं म्हणलं आपल्याला की रिव्ह्यू करतो, रिव्ह्यू करतो म्हणजे या आदेशाचं काय करणार तर रिव्ह्यू करणार. उद्या आपण एकत्र बसायचं आहे, त्यांची काही लोक आपली काही गोष्ट आणि एकत्र करून काय करायचं, समेट केल्या आमच्यात असं दाखवायचं 9 तारखेला, आणि 9 तारखेला समेट मी मागं घेतोय दाखवून ते आदेश काय करणार, रद्द करणार. त्यामुळं खासदार साहेबांचं पण असंच म्हणणं आहे की जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत तुमचं उपोषण चालू राहते. उपोषणाला पण विरोध नाही, उपोषणाला पण विरोध नाही त्यांचा. त्याच पद्धतीने लोकभावना त्यांनी आपला आदर केला, तसंच आपण आता थोडक्यात त्यांचा आभार केला तरच नंतर आणि आभार व्यक्त करतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्याला काही थोडंसं एक 5-10 दिवस जातात.
वाठार गावच्या सर्व नागरिकांचं मी प्रथमतः आभार मानतो. सगळ्यांनी आज जो रेटा लावला, ज्या उपोषणाच्या माध्यमातून प्रचंड ताकद तुम्ही तयार केली आणि त्यामुळं आज खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली, आम्ही सर्वांच्या नेतृत्वाखाली आज ही जागा ग्रामपंचायतीच्या नावावर व्हावी याच्यासाठी जो निर्णय झालेला आहे तो सगळ्यांचे तुमच्या अथक प्रयत्न आहे. तुम्ही आतापर्यंत केलेला त्याग आहे आणि त्यामुळे ती ग्रामपंचायतीच्या नावावर राहणार आणि 8-5-7 दिवसामध्ये 7-12 ग्रामपंचायती नावावर होणार. पूर्ण ताकद खासदार साहेबांना आम्ही त्याला लागील ती गावाला आम्ही सगळी जी काही अडचण असेल ती पूर्ण करून मदत करू एवढं सांगतो. आपण सर्वांनी शांततेनं जावं.
पिढीच्या विकासाला काहीतरी आपलं पाठीमागं ठेवावं याच्यासाठी तुम्ही गावानं घेतलेला निर्णय आज यशाला त्या ठिकाणी घेतला. मी सर्व या ठिकाणी जे उपोषण करते आहेत त्यांचंही एकदा सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे की या सगळ्यांच्या असणाऱ्या जिद्दीनं खऱ्या अर्थानं आम्हालाही या शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, वठारच्या एकजुटीचा, वठारकरांच्या एकजुटीचा. कारण हे श्रेय कुणाचंही नाही, फक्त आणि फक्त वठारकरांचं आहे. तुम्ही सगळ्यांनी अतिशय ताकदीनं गड लढवला. आम्ही तुमचेच वकील आहे, पण जरा जरा शिस्तीत शिस्तीत यायला. आज बापू असतील, आम्ही असू, लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर कायद्याची आणि व्यवहाराची सांगड घालून करावं लागतं. आम्ही आंदोलनाला भेट द्यायला तुमच्यापर्यंत आलो नाही याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, पण तुमचा मार्ग काढताना कुठंही मागं पडलो नाही याचीही कबुली आहे. आज इथं करत असताना बापूंचा आणि आमची ह्यासाठी एक दिवसाची नाही साहेब, कलेक्टरांच्या पशी, कारण कायदेशीर लढाई आहे आणि कायद्यामध्ये मार्ग काढावा लागतो. त्याची कागदपत्र सगळी या ठिकाणी परत रिव्होक करायची. मगाशी जे माजी आमदार साहेबांनी सांगितलं ते खरं आहे की असं इतकं सोपं नाही ते. 9 तारखेला हिअरिंगमध्ये चर्चेला वावच आपण ठेवलेला नाही. आपण आजच्या बैठकीमध्येच त्याच्यावर शिक्कामोर्तब केलाय. उद्या प्रांतांच्या पशी दोन्ही बाजूची लोक एकत्रपणे त्या ठिकाणी बसतील. ग्रामस्थांचं मनापासून अभिनंदन की तुम्ही चिकाटीनं हे सगळी बाजू लावून धरली. लोकप्रतिनिधी म्हणून हे आमचं कर्तव्य आहे की लोकभावनेचा आदर राखत लोकप्रतिनिधी हा लोकांच्या बरोबरच राहिला पाहिजे आणि त्या अनुषंगानं आम्ही सगळी बाजू तुमची त्या ठिकाणी घेतली. आम्ही केलेलं काही वेगळं नाही, तुम्हीच आम्हाला वकीलपत्र दिलंय, त्यामुळं त्याचा फायदा गावाला व्हावा याची आमच्या सर्वांची भावना त्या ठिकाणी होती. आणि आज खरं तर यामध्ये आपण दुसरी बाजू लक्षात घेतली पाहिजे की दुसरी जी बाजू आपण समजतोय त्या बाजूनं सुद्धा आम्ही शब्द टाकल्यानंतर त्याला नकार दिलेला नाही. त्यांनी सगळं स्पष्टपणे आम्ही जे सांगितलं, गावाची भावना सांगितली, तुम्हाला गावानं काय काय दिलं याच्या बाबतीतली माहिती दिली. गावाचं सुद्धा तुमचा रोष नाही, पण हे आमची गावची जमीन काढून घ्यायची नाही एवढीच भावना आहे. त्यामुळं त्यांनी सुद्धा लोकभावनेचा आदर त्या ठिकाणी राखला. आम्ही जो शब्द कलेक्टर साहेबांच्या समोर दिला त्यांनी सुद्धा संस्था चालकांनी तो मान्य केला. दोघांच्या म्हणजे मागणारा नको म्हटल्यानंतर विषय राहिला काय? ज्यावेळी मागणारीच मंडळी म्हणायला लागली की नको आता आम्हाला ही नको, गावाची जमीन गावाला द्या, त्यामुळं मार्ग आपला सुखकर झाला. त्याच्यामध्ये आता रिव्होक होण्यासाठी ऑर्डर जे आता सरांनी सांगितलं याच्यासाठी म्हणून खरंच आता डोक्याचं कफन नंतर काढूया आपण ते. नाही, अंमल झाल्यानंतर, हा अंमल झाल्यानंतर त्या ठिकाणी तेच तेच अंमल झाल्यानंतर ज्यावेळी तुमचं नाही आता वेगवेगळ्या मेन परत आपल्याकडे येईल त्याच वेळी तुम्ही कफन करा.
आणि निश्चितच ग्रामस्थांचं अभिनंदन की ही सगळी चळवळ लोक चळवळ झाली. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये तुम्हाला सांगतो, एवढा फास्ट निर्णय कधी झालेला नाही. म्हणजे तुमच्याही माहितीसाठी सांगतो की इतक्या व्यवस्थित पद्धतीनं आणि फास्ट अंमल या ठिकाणी कुठलाही झाला नाही. कलेक्टरांचं सुद्धा, जरा एक मिनिट, कलेक्टरांचं सुद्धा, जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा अतिशय व्यवस्थित भूमिका याच्यामध्ये घेतली. कुठलीही आडेवेडे जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली नाहीत. सर्वच या ठिकाणी आजी माजी लोकप्रतिनिधी हे आम्ही सगळेजण तुमचे वकील म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होतो. सगळ्यांनी एकत्रपणे एक मुखानं आपली मागणी लावून धरली. हे धैर्यशील माने बोलत होता तुम्ही खासदार केल्यामुळे, त्यामुळे मी बोलतो हे तुमचे शब्द आहेत आणि ते बोलण्याचा सामर्थ्य तुम्ही मला त्या ठिकाणी दिलंय. पण गावकऱ्यांचंही अभिनंदन आणि संस्थेचंही आभार की दोघांनी समन्वयानं कोर्ट कचेऱ्यामध्ये न पडता संस्थेला सुद्धा आता आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की कुठलीही आमची तुमच्या बाबतीतली निगेटिव्हिटी नाही, पण आमचं तेवढं काढून घ्यायच्या नादाला लागू नका. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये आपण दोघंही समन्वयानं गावाच्या विकासाला कशी भर पडेल, वेगवेगळे विषय गावातला आपल्याला आणखी या जागेमध्ये कसे आणता येईल. एकदा जागा मिळवून दिली की आता रिवोक होताना ऑर्डर जी पूर्वपदावर जी जमीन होती त्याच्या नावावर होती, म्हणजे माहिती घ्या त्याची.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.